कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी रोष या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करण्यासाठी हो। आपल्याकडे आलो आहोत जे याचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना ताबडतोब अटक करावी अशी आमची या ठिकाणी आम्ही जोशीवर कारवाई छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी दोषी असणाऱ्यांच्या विरुद्ध राजद्रोहाचा गुन्हा नोंद करण्याबाबत महोदय वरील विषय विनंती की मालवणच्या समुद्रकिनारी देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्यापूर्वी उभारण्यात आला होता मात्र हा पुतळा दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोसळला त्यामुळं समस्त शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत या पुतळ्याची उभारणी करताना या कामाकडे संबंधित विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचं दिसून येतं पुतळा उभारणीचं काम अत्यंत निकृष्ट पद्धतीचं झालं असल्याचं आता उघड झालं आहे निकृष्ट दर्जाचं काम होत असतानाही सरकारनं त्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं आता स्पष्ट होत आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी उभारलेल्या किल्ले आणि गड्या अद्याप सुस्थितीत आहेत परंतु आठ महिन्यापूर्वीच उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो ही बाब अत्यंत निंदनीय आहे त्यामुळे या घटनेला जबाबदार असणाऱ्या मेसर्स आरटी टी सिटी कंपनी संबंधित कंत्राटदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध सुप्रवीणच्या भावना दुखाळल्याबद्दल राष्ट्रदोहाचा गुन्हा दाखल करावा ही विनंती याच्यात नौदल विभाग सुद्धा आपण मेंशन केलेला आहे कारण नौदल विभाग म्हणतात शासनाकडे बघा शासन म्हणतात त्यांच्याकडे बघा बघायचं कोणाकडं शासना नौदलच एक व्यक्ती म्हणते पंचेचाळीस किलोमीटर वेगानं हजारो लाखो वर्षापासून तिथं पंचेचाळीस सत्तेचाळीस पंचवीस वारं वाहत ती काय आजची गोष्ट नाही माणसाच्या जन्माच्या आधी पासून वारं वाहत <laughs> एक म्हणतात मिठाच्या खाऱ्या वाऱ्यामुळे होत मग मुंबईला काय गोड वारं येतं का मुंबईच्या पुतळ्या शापूत आहेत ना कुणाला काय येतात बदल कमीत

छत्रपती शिवरायांचं स्मारक होतं छत्रपती शिवराय हे तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत आमची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं गेलं या स्मारकाचं उद्घाटन निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दस्तुरफुद्दी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार या दोन उपमुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं निवडणूक डोळ्यासमोर आल्यात की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आठवतो आपण बघतो की गुजरातचा जो भ्रष्टाचार पॅटर्न आहे त्या पॅटर्ननं आज महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घातला आपण बघतो की या देशातील आणि या महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले असतील गड असतील साडेतीनशे वर्ष झालं त्यातील एकही चेहरा साधा डासणार नाही परंतु आठ महिन्याखाली खाली उभा राहिला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आठ महिन्यामध्ये कोसळलं जातं म्हणजे या सरकारने ते काम होताना त्याचा दर्जा तपासला नाही म्हणजे अत्यंत निकृष्ट आणि दर्जाहीन काम झालं त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळा घ्या आपण साधं घराचं बांधकाम करताना विचार करतो की सिमेंट कुठल्या कंपनीचं वापरावं स्टील कुठल्या कंपनीचं वापरावं आर्किटेक्ट कुठला असावा म्हणजे आपण एवढं बारीक लक्ष देतो परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना या मोदी सरकारने या महायुती सरकारने कुठलीही दक्षता न घेतली म्हणून काल हा कुतळा कोसळा आम्ही आज धाराशिव शहरातील सर्व शिवप्रेमीच्या वतीनं जिल्हाधिकारी त्यांना निवेदन दिलेलं आहे की यामधील दोष असलेली आर्किस्ट कंपनीधारावं राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या ठिकाणी माझ्या पुतळ्यांचा पुतळा जो की डिसेंबर दोन हजार तेवीसला दहा महिन्या आठ महिने झाले उभा केलेला होता त्या पुतळ्याचं उद्घाटन दस्तूर खुद्द भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं राज्य सरकारने हा पुतळा उभा केला होता निवडणुकीच्या तोंडावर गायगडबडी त्या पुतळ्याचं डिझाईन ह्या पुतळ्याची क्वालिटी निकृष्ट दर्जाची केली होती त्याच्यामुळे काल हा पुतळा पडला आणि महाराष्ट्रातील देशातील तमाम शिवप्रेमींच्या भावना प्रचंड प्रमाणात दुखावलेल्या आहेत आणि राज्य सरकारने फातूरमातूर कारण देऊन वेगाचा वारा होता तो किंवा आर्द्रता होती तर मुंबईमध्ये आर्द्रता असते कोकणात आर्द्रता असते शेकडो वर्षापासून तिथं महाराजांचे पुतळे उभे आहेत जगभरात पुतळे उभे असतात पण असा पुतळा कुठे पडल्याची घटना कधी भारतात घडली नव्हती आणि राज्य सरकारने अतिशय नालायकपणे ही जबाबदारी नौदलाची आहे त्यांच्याकडे देखरेखसाठी आम्ही हा पुतळा सुपूर्द केला होता असं थातूरमातून कारण देत आहेत परंतु पुतळा उभा करताना श्रेय घ्यायला मात्र राज्य सरकार आणि देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि आता पुतळा पडल्यानंतर नौदलावर जबाबदारी झटकण्याचं निर्लजपणे काम करत आहेत याचा संताप या धाराशिव शहरामध्ये सर्व शिवप्रेमीतून व्यक्त होत आहे आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत या, या सरकारचा तीव्र निषेध करून तात्काळ दोषींवर कारवाई करावी याबाबत पोलिसांना आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही शिवप्रेमींच्या निवेदन दिलेलं आहे महाराशिव करायच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अभिषेक करून छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत या ठिकाणी आम्ही कलेक्टरांना कलेक्टरा विनंती केलेली आहे आज आजच्या तात्काळ जे ते सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्यात आला आठ महिन्यापूर्वी तो पुतळा इतका विस्कृत दर्जाचा उभा केलेला होता त्याच्यामध्ये ते आर्किटेक्ट जे असेल त्याच्यामध्ये तो बांडर ते जे नावाने काढला जे त्या विभागाचे मंत्री आहेत आणि ज्या ह्या उद्घाटनाला जी प्रमुख व्यक्ती होती त्या यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे असे धाराशिवकरांच्या वतीनं आम्ही आज कलेक्टरांच्या मार्फत विनंती आज केलेली आहे जर गुन्हे चार प्रत्येक पाच दिवसाच्या आत सगळी प्रक्रिया जर नाही झाली तर संबंध महाराष्ट्रामध्ये पुन्हा त्याचं प्रतिसाद चांगले तीव्र उमटतील